सर्व शेळीपालक व शेतकरी मित्रांचं SP goat farm Solapur YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत ओरिजिनल टॉप क्वालिटीचा बीटल ब्रिडर विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. तर मित्रांनो, त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या SP goat farm Solapur YouTube चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन अपडेट आपणास लवकरात लवकर मिळतील. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता, अतिशय टॉप वन क्वालिटीचा ब्रीडिंगसाठी बोकड हा विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर जे कोणी शेतकरी घेण्यासाठी इच्छुक असतील तर त्यांनी SP गोट फार्मशी संपर्क साधावा. या बोकडाची डिटेल्स माहिती देत आहोत आपण. हा बोकड जवळपास 39 इंच हाईटवर आहे, तर कानाची लांबी 14 इंच प्लस आहे. वजनात हा बोकड 70 किलो आहे. तर हा बोकड दोन दातावर असून जे कोणी शेतकरी ब्रीडिंगसाठी घेण्यासाठी इच्छुक असतील त्यांच्यासाठी अतिशय उत्तम दर्जाचा हा बोकड असून घेणाऱ्या शेतकऱ्यांनी व शेळीपालकांनी SP goat farm Solapur YouTube चॅनलशी संपर्क साधू शकता. तसेच आपल्याकडे करोळी कोटा, कोटा, शिरोही, सोजत, उस्मानाबादी अशा सर्व प्रकारच्या शेळ्या व बोकड मिळतील. तर मित्रांनो, जे कोणी शेतकरी शेळ्या घेण्यासाठी इच्छुक असतील तर त्यांनी SP गोट फार्मशी संपर्क साधावा. धन्यवाद.